शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
प्रशांत देवरे यांच्या पुढाकाराने उमराणे पोहीनाला रस्त्याचं काम वेगात, नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण. गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या उमराणे ते मोरेवाडी पोहीनाला रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामाला अखेर सुरुवात झाली आहे. या रस्त्याचे रुंदीकरण व मुरुम टाकण्याचे काम सध्या युद्धपातळीवर सुरू असून नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोहीनाला पांदी म्हणून ओळखला जाणारा हा अंदाजे 5 किलोमीटरचा रस्ता शेतकरी, विद्यार्थी आणि ग्रामस्थांसाठी जीवनरेखा ठरणार आहे. पावसाळ्यात रस्त्यावर खड्डे, काटेरी झुडपे आणि चिखलामुळे वाहतूक ठप्प होत आहे. हा रस्ता नव्याने तयार व्हावा यासाठी सुभाष कारभारी देवरे, भरत काशीनाथ देवरे, संदीप देवरे, रावसाहेब देवरे, संजय देवरे, भाऊसाहेब देवरे, आनंदा देवरे, संतोष देवरे, अनिकेत देवरे, प्रल्हाद देवरे यासह रस्त्यालगतच्या शेतकऱ्यांनी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत देवरे यांच्याकडे मागणी केली होती. या मागणीची दखल घेत प्रशांत देवरे यांनी स्वतः पुढाकार घेत तात्काळ यंत्रणा उभी केली. ग्रामस्थांच्या आणि शेतकऱ्यांच्या सहकार्याने त्यांनी रुंदीकरणाचे काम सुरू करून मुरुम टाकण्याचे काम गतिमान केले. ग्रामस्थांनी सांगितले की अनेक वर्षांपासून रखडलेले हे काम अखेर प्रशांत देवरे यांच्या प्रयत्नांमुळे सुरू झाले. त्यांनी दिलेलं आश्वासन प्रत्यक्षात उतरवलं, हे खरंच कौतुकास्पद आहे. दरम्यान माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत देवरे यांनी सांगितले की उमराणे परिसरातील जवळपास सर्वच रस्त्यांचे काम पूर्ण झाले आहे. मात्र हा रस्ता रखडला होता. आता ग्रामस्थांच्या सहकार्याने हे काम हाती घेतले असून वर्षानुवर्ष धुळीत हरवलेला रस्ता अखेर नव्या रूपात उजळला. ग्रामस्थांच्या आशेचा प्रवास आता पुन्हा सुरू झाला. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.